नागपूरचे लोक हे शांत स्वभावाचे आहेत, तरीही त्या ठिकाणी दंगल कशी होते? नागपूरची दंगल ही पूर्वनियोजित होते असं म्हणता, मग तुम्ही काय हजामत करत होतात का, अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते JayantPatil यांनी सरकारवर असूड ओढलाय. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यावरती या प्रस्तावावरती ते बोलत होते. JayantPatil म्हणाले, राज्यात 12 दंगलिया झाल्या आहेत. दंगली का होतात? राज्यात दंगली या वाढल्या आहेत, त्याचं कारण शोधलं पाहिजे. नागपूर दंगल ही पूर्वनियोजित कट होता असं राज्य सरकार म्हणतंय, हे माहिती होतं तर मग तुम्ही काय हजामत करत होता का? नागपूरचे लोक हे शांत स्वभावाचे आहेत, तरी त्या ठिकाणी दंगल कशी होते? महाराष्ट्र सावरण्याचं काम मुख्यमंत्री यांनी करायला हवं. सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी तरी चुकीच्या गोष्टीचं उदात्तीकरण करू नये, नाहीतरी दावोसमध्ये करार केलेले 15 लाख कोटी दुसरीकडे जातील असा टोला JayantPatil यांनी लगावलाय. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना देण्यात आलेल्या धमकीवरून जयंत पाटलांनी सरकारवर टीकेची झोड उडवली. ते म्हणाले की प्रशांत कोरटकर कोण आहे? तो छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख करतो, त्याला अटक करायला इतका उशीर का लागला? कोरटकर यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्यावर त्याला सुरक्षा का दिली जाते? कोरटकर छत्रपतींबद्दल एकेरी बोलतो, अटक झाली असेल तर सरकारने सांगावं. कामरावर केस झाली पण सोलापूरकर यांच्यावरती केस का झाली नाही? महाराजांवर, इतर महापुरुषांवर जे बोललं जात आहे त्यांच्यावर केस कराव्यात असं JayantPatil यांचं म्हणणं आहे. या सभागृहाशी संबंधित नसलेल्या लोकांना 5 ते 10 सुरक्षा रक्षकांची सुरक्षा कशी दिली जाते असा प्रश्नही JayantPatil यांनी विचारला आहे.